छान गेले ना, मस्त आहेत बाहुल्यांची केस की.
स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. मी कोल्हापूरच्या गणपती बघायला जाणार आहे आता मिरवणूकला. दरवर्षी जात असते. गुजरातवरून आले ते व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आणि नंतर गेले पुण्यातल्या गणपतीला, तो लास्ट व्हिडिओ टाकलेला. आता मी कोल्हापूरला जाते आहे बसनी. तर मी पोहे खाल्ले, एकटीच जाते आता आणि रात्री येणार आहे रोहन ऑफिस झालं की. तर आम्ही दरवर्षी जात असतो. आता हे मध्ये बस थांबलेली, तिथं मी पोहे खाल्लेत, मस्त होते. आणि पोचले मी कोल्हापूरमध्ये आणि थोडेसे गणपती बघितले मी तेव्हाच. परत संध्याकाळी जाणार आहे आम्ही बघायला. उज्जैनचा महाकालेश्वरचा देखावा केलेला इथं छान. नेहमी इथं वेगवेगळे देखावे असतात. तटाकडील तालीम मंडळ पण आहे. हे राधाकृष्ण मंदिर आहे शाहूपुरीतलं. फुलगल्लीचा हा ह्या वेळचा सगळ्यात छान गणपती वाटतो मला. फुलगल्लीचा वनराज गजानन मस्त गणपती आहे, वेगळा डोळे एकदम मस्त आहेत त्याचे.
पाशोत्पलवीह्यग्रस्तविषाणरत्नकलशप्रो. ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा. ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा स्वाहा.
ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजन गणपतये वरद सर्वजन मे शमाय स्वाहा स्वाहा. क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजन मे शमाय स्वाहा.
स्वाहा स्वाहा.
ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजन.
पाटाकडील तालीम पुरस्कृत बी बॉय खासबाग
पोहोचले मी दुपारी, थोडासा आराम केला, डोसा खाल्ला आणि संध्याकाळी परत आम्ही निघालो गणपती बघायला. पहिल्यांदा कलकल तरुण मंडळाचा बघितला गणपती.
होय,
थोडं पुढे सरकत राहा. ओरिजिनल मूर्ती आपली वरती आहे, त्याचं प्रतिबिंब आपल्याला पाण्यामध्ये दिसतं. मूर्तीला पाच देह एक मुख आहे. श्री बालकृष्ण लीला रूपातील मूर्ती असून मूर्तीची माहिती वगैरे बाहेर लावले.
सापडले ते पुरात खणून.
ताई फक्त
काय कोल्हापूर स्वस्तिक तरुण मंडळ गणपती बघायला आलो. होय, आता चालले की.
मंगळवार पेठेत गणपती बघायला आलो आहे. आता हे पंचेचाळीस फुटी महालक्ष्मीची मूर्ती केली. इथं नेहमी असंच मोठे, म्हणजे मागच्या वेळी राम श्रीरामची मूर्ती केलेली एवढीच मोठी.
चला, छान गेले ना.
तिथंच हे छानसं छोटंसं देखावा केलेला, मस्त बाहुल्यांचं सगळे सण दाखवलेले, दिवाळी, दसरा, नागपंचमी.
नागपंचमी, नागपंचमी सगळे सण केले. दिवाळी आहे माग, दिवाळी.
त्यांना बघ दोघींना. दरवाजा, पद्मनाभ स्वामी मंदिराचे दरवाजा. राम विटांवर सोन्याच्या उघडला नाहीये ना दरवाजा. दागिने छान विटा तर सापडलं बघ, मस्त मस्त आहेत बाहुल्यांची केस की. हे बघ गौरी किती छान आहे, मस्त. हे बघ, केस बघ. गणपती बघ. आम्हाला बघ.
पुढं सारखा म्हणजे
यांचे अटॅक आला वाटतं. पाटाकडील आमचं लाडकं मंडळ. होय, मा पेटीएमचं सगळं काढायचं.
नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशव हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
हा तेच की हल नाही मी तर
इकडे खाली चप्पल काढायचं.
विविध आदर्श असे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्याच खेळाडूंसाठी. इथं आगमन झालेलं आहे, त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
हे बघ व्हिडिओ. हो, एक दिवस निशिता मी शिप्रा फिरलो. मी जाऊन आले आज. कृपा हातात झेंडा.
परत संध्याकाळी गणपती बघायला आलो, फुलगलीचे एकदम मस्त गणपती. तिथून आम्ही बिंदू चौककडून शिवाजी चौकमध्ये जाणार आहे एकवीस फुटी गणपती बघायला दोन. हा गणपती बघितल्याशिवाय असं भारी वाटतच नाही. देवळातला मंदिरातला गणपती आणि एकवीस फुटी शिवाजी चौकचा. आणि आता सव्वा दहा झालेत. रोहनचा पण फोन आलेला, रोहन पण येईलच पुण्यावरून. तर आता आम्ही सगळे मिळून गणपती बघायला जाणार आहे. मध्येच मावशीकडे जाऊन पावभाजी पण खाऊन आलो.
छान आहे हा. खाली वाळू पण छान केले. मूर्तिकार नाव लिहिलं.
छान आहे ना?
महागणपती.
मी खाली गेलो. छान आहे, पाणी किती छान वाटत. आले.
मनुष्य प्राणी कामाने माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी त्याच्या चेहऱ्यानं होत असली तरी त्याची.
आता आम्ही पंचगंगा नदीकडून शुक्रवार पेठेतले गणपती बघायला आलो आहे. पापास तिकटी पाय दुखायला लागलेत, भरपूर चाललो पण मस्त वाटतंय. रोहन पण आलाय. तर सगळे गणपतीचं दर्शन घेऊन रात्री बघू आता किती वाजतात घरी जायला.
विघ्नेश्वर आपण हा पहिल्यांदाच बघितला ना इकडं, दिसला म्हणून तुम्हाला, मी नव्हता बघितला. मी आज छान आहे गणपती विघ्नेश्वर गंगावेश.
आता आम्ही जाणार आहे तटाकडील तालीम मंडळ, मानाचा पहिला गणपती जो सगळ्यात लास्टला बघणार आहे. <laughs> पुण्यात पण तसंच झालं, पहिला मानाचा गणपती लास्टला बघितला आणि तिथून मग घरी जाणार आहे. उद्या परत यायचं आहे मिरवणूकसाठी. मिरवणूकला मग अजून मजा असती. बारा वाजता आलो मी रिक्षानं घरी, वडापाव घेऊन आलो. तर आता वडापाव खातो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.